नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर आज तुम्हाला समजलेच असेल आपली रेसिपी काय आहे. आज आपली रेसिपी आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची, ती म्हणजे panipuri. चला तर आज आपण ही घरच्या घरी panipuriची रेसिपी मी दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. इथे मी अर्धा किलो वाटाणे घेतलेले आहेत, त्याला मी चार ते पाच तास भिजत घातले होते. हे बघा माझे भिजून झालेत वाटाणे, ते मी आता इथे रगड्यासाठी वापरणार आहे. इथे मी कुकरमध्ये सर्व वाटाणे घालून घेणार आहेत. ही panipuri घरच्या घरी तुम्ही बनवून पहा, करून पहा, तुमच्या घरच्यांना आवडेल, मुलांना पण आवडेल, नक्की ट्राय करा तुम्ही. आता मी इथे ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते. त्याच्यानंतर मी इथे मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहेत, ते ह्याच्यात घालून घेते. हे बघा, आता इथे आपल्याला रगड्यासाठी थोडं पाणी जास्तीचं टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते, हळद घालून घेते आणि मग ह्याच्यानंतर थोडंसं मी नॉर्मल तेल घालणार आहे आणि व्यवस्थित हलवून कुकरला झाकण लावून मी इथे सात ते आठ शिट्ट्या काढणार आहे. जास्त शिट्ट्या काढल्याने रगडा छान शिजतो, मस्त शिजतो. चला तर मग मी आता दुसरीकडे तिखट पाणीची तयारी करते. तिथे मी आता धणे आणि जिरे घेतलेले आहेत, ते मी पॅनमध्ये भाजून घेणार आहे आणि ह्याची पावडर करून घेणार आहे. हे बघा, मी भाजून घेतले धणे, आता इथे त्याची पावडर करून घेते धण्या जिऱ्याची. त्याच्यानंतर मी इथे बघा एक मोठी वाटी पुदिना घेतलेला आहे तिखट पाण्यासाठी. आता आपण तिखट पाण्यासाठी इथे पुदिना, कोथिंबीर, सात आठ मिरच्या, आला आणि दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला इकडे पाण्यासाठी आपण घेतलेला आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, इथे जलजिरा पावडर घेतलेले आहे, धने जिरा पावडर घेतलेले आहे आणि सेंद्रिय मीठ घेतलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या. आणि ही पुदिन्याची पेस्ट घेतलेली आहे. हे बघा, आता आपण इथे तिखट पाणी करून करायला घेऊया. आता मी इथे थंड एक लिटर पाण्याची बॉटल घेतलेली आहे, त्याचं पाणी करणार आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे धना जिरा पावडर टाकले, चवीनुसार मीठ टाकले मी. त्याच्यानंतर हे सेंद्रिय मीठ असेल तर टाका, ऑप्शनल आहे हे. आता मी इथे थोडासा चाट मसाला घालते, हे बघा. आणि एक जलजिऱ्याची पुडी घातलेली आहे मी आणि हे थंड एक लिटरचं पाणी मी घालून घेते. पूर्ण एक लिटरचं पाणी करते मी हे. आणि इथे अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित हलवून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे बघा, आपलं तयार आहे पाणी.
मस्त होतं, छान होतं. वाटलंच तर अजून तुम्ही धनाजिरा पावडर टाकू शकता. इकडे मी गोड पाण्यासाठी आता खजूर घेतलेले आहेत, दोन चार खजूर घेतलेले आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे आणि चिंच घेतलेले आहे. आपल्याला इथे चिंच गुळापेक्षा थोडीशी कमी घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही आहे. त्याच्यानंतर हे मी भांडं फुल भरून घेणार आहे पाण्याचं, पाणी टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये आणि गॅसवर हे भांडं ठेवून मी कडवून घेणार आहे ही गोड आंबट चटणी. मस्त होते, छान होते ही पण चटणी. इकडे बघा मी आता गॅसवर ठेवते ह्याला आणि याला कडवून घेते. इकडे बघा आपला रगडा तयार आहे का? हो, छान झाला आहे आपला रगडा, शिजून मस्त झाला आहे बघा. आता इकडे आपलं आंबट गोड पाणी पण रेडी होत आलेलं आहे. मस्त कडवलं की छान होतं हे सुद्धा. हे बघा रेडी आहे आपलं इकडे आंबट गोड पण पाणी. आणि चला मी इकडे बाजारातून रेडीमेड पुऱ्या आणल्या होत्या तळण्यासाठी, त्या मी तळायला घेते. तुम्ही रेडीमेड पॉकेट आणली तरी चालतील, मी ह्या पुऱ्या आणलेल्या. आता इथे तेल गरम करून झाल्याच्यानंतर मी ह्या सर्व पुऱ्या तळून घेते. हे बघा छान लागतात ह्या पण पुऱ्या, तुम्ही पण आणून पहा, नाहीतर रेडीमेड पण आणू शकता. हे बघा मस्त फुगतात आणि लागतात पण छान. आता ह्या मी सर्व काढून घेते आणि सर्व पुऱ्या मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे इथे. चला तर मग ही माझी रेसिपी तुम्ही घरच्या घरी मुलांना करून खायला घाला, त्यांना पण नक्की आवडेल, तुमच्या घरच्यांना पण नक्की आवडेल. ट्राय करा तुम्ही पण, भरपूर भरपेट घरच्या घर घरच्या घरी बनवलेली panipuri आपल्याला खायला मिळेल. हे बघा इकडे माझ्या पूर्ण पुऱ्या तयार झालेल्या आहेत. चला हे बघा इकडे माझ्या पुऱ्या तयार आहे, तिखट पाणी तयार आहे, आंबट गोड पाणी तयार आहे, रगडा तयार आहे. इथे मी जरा खारी बुंदी पण भिजवून घेतलेले आहे. या तर मग घरच्या घरी बनवलेली panipuri खायला. चला माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि तुम्ही कमेंट करायला विसरू नका कशी झाली ती. चला तर मग नेहमी आनंदी राहा, हसत राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.